नमस्कार, मी आहे नीलम आणि आपल्या चॅनलचं नाव आहे it's me house care. आणि आता आम्ही चाललेलो आहे जे आपले वॉटर स्पोर्ट्स असतात ते करण्यासाठी. तर आता स्टार्टिंगला आम्ही नाश्ता करणार आहे आणि त्याच्यानंतर आम्ही बोटने निघणार आहे. तर चला आता. आणि आंबोळी आणि चटणी हे नाश्त्यासाठी होतं. तर आंबोळी खूपच टेस्टी होती. फर्स्ट टाईम ट्राय केली आंबोळी, म्हणजे पहिल्यांदाच खाल्ली मी, कधी खाल्लेली नाही याच्या अगोदर. आपण डोसे बनवतो पण हे आंबोळीची टेस्ट जरा वेगळी आणि चटणीची पण टेस्ट वेगळी, सर्वांना आवडली. आणि त्याच्यासोबत उपमा पण होता, पण तो काही घेतला नाही. आणि तिकडचा चहा बापरे एवढा सुपर होता तिकडचा चहा. चहाचे सर्वजण फॅन झाले होते तिकडचे, कारण चहा खूप छान होता त्या रिसॉर्टमधला.
जा ते बाथरूम आहे ना तिथे आहे वाटतं टॉयलेट.
हे बघ, हे ते अंकल कडून चावी घे ना. नाही त्या बाजूला बघ.
ए चावी घेतली का?
नाही तिकडच्या बाजूला.
वही त्यांचे गायब.
हॅलो
कू नाही ते कू आहे.
अगं ते कू म्हटलं आपण ऊ म्हणायचं.
ज्या रस्त्यावर चाललं आपण त्या नाही, आपण वेगळ्या रस्त्यावर.
दोन भावने काल काढलंय.
कालपासून तेच सगळे म्हणताय.
आपने देख के बोला, आपने देख के बोला, किसको देख के बोला?
नको मेरे को पीछे आके नहीं है.
अच्छा
ये की बोट जाओ. हाँ बोट
इथे बघा, इथे
हा जवळून काढा.
हा जवळून जवळून, क्लोज अप क्लोज अप.
से
इकडे बघा इकडे.
एक गेलं का सगळे पोरं येतात.
ओके काढून चालायचं.
द्या यश.
पाणी आलं का? पाणी जवळ जा ना थोडं, पाणी पाणी. जेंट्स लोक पुढे जा एकदम. रेस्टॉरंट.
काकू, हो काकू.
आणि इथून आता आपण तो प्रवास करणार आहे.
इकडे सरक.
हो, मी कोणत्या साईडला? तुम्ही ते बघा, सीट तुमची रिकामी आहे पुढची. थांबा दादा, एक मिनिट. हो, थांबा, एक पुढे जाऊ दे मला.
घातलाय की.
खालचं लाव ना वैशाली, लास्ट लाव ना, लास्ट.
हे सगळे लावून घ्या.
दादा, बाई फोटो ऐका माझं पहिले सगळं. कॅप्टन ही आहे खाडी. ओरिजिनल समुद्र पुढे आहे. आपण आता जाणार आहे. चला, आपण पाण्याला हात लावू. समुद्रात.
हा.
हे बघ. बघितलं? ते बघ, ती बोट आली बघ, त्याला हाय. ए, पिकाचूला नाही घातलं जॅकेट?
नाही ना.
पिकाचूला जॅकेट नाही तिच्या साईजचं.
बरं आहे, मोठं दे ना घालून.
का मोठा जरा चेंज करतो.
हा.
ओके, आर्मी मॅन.
मोठं
हे बघा, आता आपण संगममध्ये.
साधारणतः इथे पाण्याची खोली फक्त एकच फूट आहे आणि इथे मध्येच आयलंड आहे, तो फक्त लो टाईडलाच ओपन होतो. आणि एकदम हा, आणि एकदम लूज आयलंड आहे तो, म्हणजे लूज वाळूचा आयलंड आहे.
सीगल आयलंड.
म्हणजे समजा पाय त्याच्यावर रुतत राहतात, म्हणजे पाय ठेवला दुसरा की तो प्रेस केला की तो खाली जातो, असा टाईप आहे हा. आणि हा आयलंड फक्त तुम्हाला ऑक्टोबर ते मे महिन्यापर्यंतच दिसतो, त्याच्यानंतर मे महिन्यानंतर तो गायब होणार. हा समोर इथे, हा इथे. पण हा, पाण्याची लेवल एकदम कमी आहे तिथे, पण तिथे उतरायला चान्स नाही.
पाय दिला तर खाली जातो. ते सेतू पूल तसाच आहे का?
हा, सेम.
आणि ते व्हाईटवाला ते पण.
आता आपण पुढे
हात पकड.
हात पकड ना विराटचा.
हात पकड एकमेकाची.
ए विराट, तिला धर.
बापरे, आता खूप मोठी आली.
लय मोठी आली आता.
आंबळे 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 नाश्त्याला दिली.
होय.
आंबोळी आंबोळी.
चालू कर ना मग काय.
थांबा, बोलू नका. अरे ही काय इथे?
पळे. हा, येऊ दे बोटी.
आली का?
लय मोठा लाटा येऊ राहिला.
नाही, यशला काहीच दिसत नाही, फक्त
काहीच नाही.
मी बघितलं तिथं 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 पुढे बघ.
एक कोणाला दिसली नाही हा?
काहीच नाही.
हा, हा, ती बघा.
टर्न करा, टर्न करा थोडा.
ठीक आहे, ठीक आहे. ती बघ, ती बघ, ती बघ.
आहे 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 आहे, ते बघ, ते बघ, ते बघ, त्या तिथे, त्या तिथे.
बोटीच्या समोर.
तिकडे गेले बघा तिकडे.
ती बघ, ती बघ. दोन आहे, दोन दोन आहे.
ते काय अरे?
हे काय?
खूप सारे आहे त्या त्या बोटीजवळ आहे.
त्या बोटी जवळ आहे, बोटी जवळ. हे बघ, हे बघ, ए हे बघ आली ही. काय या इथं? हे बघ, हे बघ, इथं समोर पण दोन आहे. नाही नाही, आपल्या पण बोटीच्या समोर आहे.
हा एक ग्रुप आहे, हा एक ग्रुप आहे, त्याच्यात एक ग्रुप आहे, दोन ग्रुप आहे त्यांचे. हे बघ, हे काय समोर.
जवळ आली.
हे बघ, आली आली.
हे बघ, जवळ आली.
अरे उभी राहा ना, हे बघ ना किती आहे. उभी राहा ना, किती आहे.
अरो अरे, हे बघ इकडं.
अरे, किती आहे इथं?
हे बघ.
विराज.
हे बघ, हे बघ.
ते बघ, तिकडे पण आहे.
तिथं पण आहे. खूप सारे आहेत.
तिकडे खूप आहे.
वर नाही नाही येत.
फोन फोन सांभाळ.
हे बघ, या इथं बघा.
पाच सहा आहे.
आरू आरू पकडून उभी.
डॉगी आहे, डॉगी.
अरे तुला दिसले का?
आरू दिसला का?
अरे दिसले का?
इकडे नाही तर माझ्याकडे, मी दाखवतो.
नाही दिसले. हे बघ, हे बघ, हे बघ.
ए, दोन होत्या, दोन.
तो डायरेक्ट ग्रुप आहे, हे बघ ना किती.
हे बघ.
तिथे दोन आहे.
एखादा जंप पण
नाही नाही, जास्त आहे, ग्रुप आहे इथं.
वर उंचावर पूर्ण दिसणार.
तिथे लक्ष ठेवा समोर.
ते बघ, ते बघ, ते बघ, ते बघ.
इकडं पण आहे.
हे समोर आहे बघ.
100 फूट खाली आहे उभ्याच्या उभा आणि त्याच्या खाली जमिनी खाली 100 फूट आहे. त्याचा सर्वे झालेला आहे. हे रॉक सगळे 100 फुटांपेक्षा जमिनीत खाली आहे.
आणि तो
आणि सगळे म्हणजे तो जो आहे ना, त्याला आमच्या इकडच्या लँग्वेज मध्ये वेगवेगळे भाषा बोलतात त्याला. त्याला बोलतात तिकडचं आहे त्याला करेला बोलतात, इकडचं आहे त्याला देवळा बोलतात.
याला काय बोलतात?
याला गोबरा बोलतात.
गोबरा मासा.
हा, गोबरा मासा.
नाही नाही, रॉक आहे ना, त्यांना नाव दिलेले त्यांनी कोडवर्ड.
पण आणि माशाचं नाव पण.
हा, ते माशाचं नाव आहे ते गोबरा.
तुम्हाला समोरून एकच रॉक वाटतोय, पण ऍक्च्युअली हे दोन रॉक्स आहे. हा एक रॉक आणि त्याच्या मागे एक रॉक.
मधून हे.
त्याच्यामधून ना असं आतमधून बोटी जातात. तिथे गेल्यानंतर लक्षात येतं की आतमध्ये जाता येईल की नाही, कारण कसं असतं की समुद्राच्या हालचाली बदलत असतात, त्यामुळे रोजचा सांगू शकत नाही. आता पण सुद्धा आपण आधी पहिलं बघणार जायला मिळेल की नाही. आता आपण त्याच्या आतमधून असं टर्न करून तिथपर्यंत पोहोचणार आपण. फक्त त्याच्या आतमधून जाता येईल की नाही हे पुढे गेल्यानंतर लक्षात येईल.
चलो, व्हिडिओ शूटिंग तयार.
1860 मध्ये लाईट हाऊस बांधल्यानंतर साधारणतः 1890 मध्ये पावसाळ्यात मोठं वादळ झालं होतं आणि त्याच्यावरून लाटा गेल्या.
अच्छा अच्छा.
सगळे माणसांसहित सगळं वाहून गेलं, म्हणून तो लाईट हाऊस तिकडे घेतला 1930ला तिकडे.
आणि हा कधी बांधला?
1930.
हा.
इंग्रजांच्या काळातलं ते. लय मोठा आहे. नाही नाही, इथं लयच भारी.
त्यांना माहित आहे.
नको नको.
व्हाईट कलरची लाट असली नाही पाहिजे. इथे आल्यानंतरच लक्षात येतं.
हा.
किनाऱ्यावर कोण सांगू शकत नाही की व्हाईट कलरची जेव्हा लाट नसेल तेव्हा याच्यातून आरपार जाता येतं पूर्ण.
अच्छा.
आता जाता येणार नाही, कारण काय त्याच्यामध्ये रिस्क घेऊन आम्ही कुठली गोष्ट करत नाही.
बरोबर.
आपण त्या साईडला जाणार आहोत रॉकच्या.
ओके.
फक्त आतमधून जाता येणार नाही, कारण लाटा आहेत म्हणून.
Okay okay.
आतमध्ये अजिबात लाटा असल्या नाही पाहिजे.
हा.
शिवळ आहे ना ते.
नाही, बोट अशी आपल्याला.
नको बाई, लाटा बघ या.
वाटतंय पण नका जाऊ. आता पकडा दिली.
हा.
हा, आता कुठे आहे?
एवढं जोर आहे आपल्याकडे.
आम्ही सर्व सध्या घाबरलेलो आहे आणि आम्ही चाललेलो आहे तरी.
Oh my God.
Water coming, yeah. No, we are enjoying. है ना?
नाही.
हा.
पावसाळ्यात तुम्हाला खूप मेडिकल वगैरे काय प्रॉब्लेम झाला तर ते डायरेक्ट घाटात
अच्छा, तिथे कोण राहतं का आता?
इथे राहतात लोक, 10 लोक सध्या काम करतायत, पण जे वर्कर लोक आहेत ते फक्त सकाळी 5 रात्री 5 असे शिफ्ट वाईज काम करतात. हा जो लाईट हाऊस आहे याची साधारणतः दुरी किती पासून दिसते तर 26 मैलापर्यंत दुरी दिसते.
अच्छा.
26 मैलावरून हा लाईट हाऊसचा लाईट दिसतो.
26 मैल.
26 मैलापर्यंत. साधारणतः याची हाईट जर बघितलात तर 130 फुटांपर्यंत आहे आणि याची डेप्थ जर बघितलात या रॉकची तर 100 फुटांपेक्षा पण जास्त आहे आणि जमिनीमध्ये त्याच्यापेक्षा जास्त, म्हणजे जवळपास 350 फुटांचा हा रॉक आहे पूर्ण टोटल.
हा. ओके. ते राहायचं आहे का?
हो, हे राहण्यासाठी आहे सगळं.
रेसिडेन्शियल आहे?
त्याच्यावर आता 3 महिन्यांसाठी सगळं काय खाणं पिणं पाहिजे ते आणून ठेवणार मे महिन्यामध्ये. मग जून जुलै ऑगस्ट मध्ये डायरेक्ट ऑगस्ट 15 ऑगस्टला पुन्हा इथं येत आहे, नाही तोपर्यंत नाही.
नारळी पौर्णिमा झाली हो.
नारळी पौर्णिमा झाल्यावर.
अच्छा, म्हणजे ते आपले काम करणारे राहतात फक्त, असे टुरिस्ट वगैरे नाही ना?
ते वर जाण्यासाठी हे सगळे लॅडर आहेत त्या साईडला आणि काही हेवी सामान असेल तर क्रेन आहेत उचलण्यासाठी वर.
हा हा. अच्छा.
पहिल्यांदा टुरिस्ट लोकांना परमिशन होती वर जायला, डेली लोक जायचे, पण आपला जो 26/11 हल्ला झाला तिथून मग ते बंदच करून टाकलं.
अच्छा. हा. अच्छा.
हे नेव्हीने आपल्या अंडर घेतलं आता सगळं.
आम्हाला जाणार होती.
आता समोर दिसणारा स्पॉट मेन आहे तुम्हाला.
बघा किती जवळून बघतोय आम्ही सगळं हे.
हे बघ, इकडनं पण पाहिलं.
छान वाटतंय, एक्सपिरियन्स तर चांगला आहे,
कोण पण येणार आहे.
हो, तो कोणता तो पिचकारी मारतो तो.
पण खूप स्केरी आहे आणि एवढं रिस्क घेऊन आम्ही इकडे आलेलो आहे.
आता त्याच्यामध्ये पाणी जात नाही बाहेर.
काही स्टँडिंग मध्ये काढ.
इंडियन कोस्ट गार्डने पकडलं होतं त्यांना. ते कोस्ट गार्डचे भरपूर ते कायदे कानून त्यांचे, त्याच्यात कोण अडकलं तर सुटत नाही, म्हणून ते कोण करत नाही.
हा.
मग ते अजून पण ते आहेत, पण ते नाईटलाच बाहेर येतात. आणि हा जो गोल्डन कलरचा रॉक दिसतो हा गोल्डन रॉक प्री वेडिंग साठी जास्त शूटिंग वापरतात सगळे.
ते सावलीत येतो का?
कोणता हा समोर?
हा, आणि याच्या वरून पण लाटा येतात मधून पावसाळ्यात.
पण मग जातात त्याच्यावर.
हो, आतमधून जाता येईल पण थोडा अवघड रस्ता आहे आतमध्ये जायला.
काय थांबा, गोल्डन रॉक तुमचा फोटो काढू. हा.
ते जास्त करून हा जो एरिया आहे इथला
आफ्टर वेडिंगचं नाही का काही स्पॉट?
आफ्टर वेडिंगचं चालतं ना या बीचवर, पोस्ट वेडिंग.
ठीक आहे.
आम्ही नंतर
आपल्या समोरचा जो हा बीच आहे हा पूर्ण बीच रापण फिशिंग साठी यूज करतात.
रापण
रापण फिशिंग साठी पूर्ण रापण म्हणजे कोणती
ऋषी भाई, प्री वेडिंगचं काढून घ्या.
हाताने ओढतात ती ना,
हाताने घेतात हे सगळं हाताने. आणि इथे जास्त करून म्हणजे सिजनेबल फिश मिळतात, इथे जास्त पापलेट मिळतात या एरियामध्ये सिजनेबल.
पॉपलेट आहे ते. पहिले ही पण बाकली पण असणार ना.
साधारणतः हा ऑगस्ट पासून साधारणतः एक नोव्हेंबर डिसेंबर पर्यंत, त्याच्यानंतर नाही. आता बंद करून ठेवले ते ब्लॅक कलरचे बोट दिसते ते रापण फिशिंग.
रापण पहिले ट्रॉलर करडईपेक्षा मोठा रेड प्रॉन.
थोडं घ्यायचं का? एखाद दगड घेऊ. एखादा 4-5 ग्राम निघालं तरी बस झाला. 5 ग्राम मध्ये आपलं पिकनिकचा कॉस्ट येईल ना.
आता लो टाईड आहे म्हणून थोडं पाण्याची हाईट कमी आहे.
डँग डँग चालली बोट.
हो, आणि इकडे यशच्या उलट्या चालू आहे.
काय नाही, यश नाही झालं, टेन्शन नको. पाठीमागून लाटा येत आहेत, पुढं पण लाट आहे.
हो ना, त्या दोन
हा, ते बघ मध्ये सेफ
त्याच्यात
लाटांच्या मध्ये चालली आहे ना.
हे बघ, हे बघ, ही लाट उठली बघ.
ही बघ, ही बघ.
अरे बाप,
<laughs>
तिच्या सोबत चाललोय आपण.
घट्ट पकडा जरा, घट्ट पकडा.
हो घट्ट
आताच आम्ही आणि आता थोडंसं सर्वजण आराम करणार आहे. कोणाला उलट्या झाल्या, मळमळ झाली आणि त्याच्यानंतर आम्ही पॅरासेलिंग आणि ते करायला जाणार आहोत.
पक्का ये ना वरती.
हे सामान.
राहू दे, राहू दे.
राहू दे ते.
लाट येतोय.
आता आम्ही चाललेलो आहे जेवण करायला बोटी.
जाऊया जाऊया.
आणि इकडे चाललेलो आहे आम्ही आणि आमचा हे आहे इकडे रिसॉर्ट जे बुक केलेलं आहे ते, पण इकडे आता जेवण करण्यासाठी चाललो.
फोटो काढायचे का दादाला? इकडे सारखा दादा, इकडे सारखा जरा.
आणि ही आलेली आहे चिकन थाळी आणि हे आहेत कोंबडी वडे, सोलकढी, चिकनचा रस्सा, चिकनचं ग्रेव्ही. खूप छान होतं हे जेवण. बापरे, एवढं मस्त होतं. चिकन तर आपण नेहमीच खातो, पण मग माझा जो लहान मुलगा आहे तो फिश खात नाही, त्याच्यामुळे त्याच्यासाठी हे चिकन थाळी मागवलेली होती. नंतर ही आम्ही प्रॉन्स थाळी मागवली होती. बघा, एवढे छान कुरकुरीत मस्त प्रॉन्स, त्याच्याबरोबर फिश करी, सोलकढी, फिशचा एक असा आंबट गोड असा छानशी एक ग्रेव्ही होती बघा येल्लो कलरची, आणि झिंगा फ्राय होतं आणि तांदळाचे भाकरी होत्या. खूप मस्त जेवण होतं. सर्वांना जेवण एवढं आवडलं आणि एवढी बोटिंग करून 2-2.5 तासाची बोटिंग करून नंतर सर्वांना भूक लागलेलीच होती. सर्वजण असे जेवणावर तुटून पडलेले होते की बस. भात पण खूप छान होता. नंतर सर्वांनी भात घेतला आणि चपाती तर खाल्लीच, पण तांदळाच्या ज्या भाकरी होत्या त्या सर्वांनी खाल्ल्या आणि मस्त एकदम भारी जेवण झालं सर्वांचं. आणि सर्वजण ते जेवण बघूनच एवढे खुश होते की बस, की फोटो वगैरे पण क्लिक केले जेवणासोबत. आणि बघा मी तर कसे प्रॉन्स खाते, म्हणजे मी तर पहिल्यांदाच असे एवढे कुरकुरीत एवढे छान प्रॉन्स खाल्लेले आहे आणि मस्त एक्सपिरियन्स होता यार, जेवण खूप मस्त. तसं आता आमचे जेवण झाले आणि आम्ही चाललेलो आहे सुनामी आयलँड.
तर मग आम्ही तिकडे जाऊन आता पॅराग्लायडिंग करणार आहे आणि मग तिथून आम्ही बीचवरती जाणार आणि मग तिथून रिसॉर्टवरती जाणार.
ओके. विराज काय
भाऊ छोटा द्या ना एक जॅकेट. छोटच आहे. नाही
ए भाऊ छोटा आहे का जॅकेट?
कॅमरामॅन रेडी राहा.
ऐका ना, एक छोटं द्या ना.
छोटं देऊ काय? कोणाला पाहिजे? मयंकला.
आम्ही रेडी आहोत आता.
काय झालं? मी नाही रेडी, मी नाही जाणार.
हो,
मी पण जाणार आहे.
अर्चिता आमची येणार आहे. बघा यश पण येणार, सर्वजण रेडी, फक्त विराज सोडून.
मला विराजला पक्षींना त्रास नाही द्यायचा. विराज आहे ना, मी घाबरतो. पण यश दादा फर्स्ट राऊंडला चाललोय आणि इथे एक्साइटमेंट पण होते, भीती पण वाटते खूप सारी.
हो, पण आर you excited?
Yes.
अरे तू एक्साइटेड आहे की नाही?
एक्साइटेड. मी सगळ्यात पहिला जाणार होतो, मी बोललो होतो.
वाव, जा आता तुम्ही दोघे.
ही काय लावलंय?
ते तेच महत्वाचं.
ते तेच तर महत्वाचं आहे.
अरे फिट करून देते.
अरे असंच असणार आहे, ते फिट करून देतील. यश, कमॉन.
मैं जा रहा हूँ यश एअरपोर्ट एअरलाइन.
फ्री फायर खेळायला चाललोय.
बाय.
दादा
हो
हो, करा ना.
फ्री फायर खेळ. अरे बापरे.
टोपी टोपी खाली.
वरती वरती आहे का?
यश आणि हर्षिता दोघे पॅरासिलिंग करायला गेलेले आहे. एक नंबर दोघेजणच गेलेले आहे आणि सर्वजण एवढे एक्सायटेड होते, एवढे ओरडत होते, बापरे एवढे हसत होते. पण त्यांनी दोघांना भीती नाही वाटली. छोटे असून दोघंजणं एकदम स्टार्टिंगच्या याला गेले आणि खूप त्यांनी एन्जॉय केला मस्तपैकी. आणि ते बघून सर्वांना जसा हौसला आला की चला आपण पण करू शकतो, हे दोघं जर करू शकतात आपण पण करू शकतो. आणि हा खूप अमेझिंग एक्सपिरियन्स आहे आमच्या आयुष्यातला, मस्त.
यशला मजा येते दोघांना पण.
हो ना? मला नाही जायचं बाबा.
जोरात खांब पकडून ठेवला, खांब.